बारा राशी नावे. तुमची रास काय आहे? नावावरून रास कशी ओळखायची? ज्योतिषशास्त्रात बारा राशी सांगण्यात आल्या आहेत. प्रत्येक राशीची नावे वेगळी वेगळी आहेत व प्रत्येकाचा जन्म नावावरून रास ही वेगळी वेगळी असते. आजच्या या लेखात आम्ही आपल्यासाठी बारा राशींची नावे समाविष्ट केली आहेत. यासोबतच आपल्या नावाच्या पहिल्या अक्षरावरून रास कोणती आहे याबद्दलची माहिती आपणास प्राप्त होईल. जर आपणास माहीत नसेल की माझी रास काय आहे तर या लेखाद्वारे तुम्हाला बारा राशी व नावे रासची माहिती मिळून जाईल. रास राशी म्हणजे काय? सूर्य ठराविक काळानंतर एका तारकासमूहामधून दुसऱ्या तारकासमूहामध्ये जाताना दिसतो. या सूर्याच्या मार्गास क्रांतिवृत्त असे म्हणतात. या मार्गाचे प्रत्येकी तीस अंशाचे असे बारा भाग केले आहेत. या प्रत्येक भागात सव्वा दोन नक्षत्रे येतात. ही नक्षत्रे मिळून जो तारकासमूह बनतो त्याला एक राशी असे म्हणतात. माझी रास काय आहे? बारा राशी नावे. बारा राशींची नावे. पुढे आपणास बारा राशी नावे देण्यात आलेली आहेत. हे नावासह पुढीलप्रमाणे: मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ, मीन. माझी रास काय आहे? नावावरून रास जर एखाद्या व्यक्तीचे नाव हे त्याची कुंडली, जन्मतारीख आणि जन्मवेळ पाहून ठेवण्यात आले असेल तर मागच्या जन्मात नावाच्या पहिल्या अक्षरावरून राशी ठरवली जाते. जर आपणास कायम हा प्रश्न पडत असेल की माझी रास काय आहे व नावावरून रास कशी शोधावी तर पुढे राशीचे नावे व ती राशी असणाऱ्या लोकांची नावाची पहिली अक्षरे देण्यात आली आहेत. मेष चू चे चो ला ली लू ले लो आ. वृषभ ई उ ए ऐ वा वी उ वे ओ. मिथुन का की कु घ छ के को ह. कर्क ही हु हे. कर्क ही हु हे हो हा डा डी do day डो. सिंह मा मी मु मे मो टा टी टू टे. कन्या ढो पा पी पू श न ठ पे पो. तूळ रा री रू रे रो ता ती तू ते. वृश्चिक तो ना नी नु ने या ई उ. धनु ए यो भा भी भू धा फा ढा भे. मकर भो जा जी खुई खू खे गा गी. कुंभ गु गे गो सा सी सु से सो दा. मीन दी <coughs> दु <coughs> थ झ.